मित्रांनो, नुकताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan sanman निधी योजनेचा 16वा हप्ता जमा झालेला आहे. pm kisan sanman निधी योजनेच्या 16व्या हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्याच्या नव्या योजनेचा म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. पण मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दोन्हीही हप्त्याचा लाभ हा मिळालेला नाही. त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नक्की कोणत्या कारणांमुळे त्या शेतकऱ्यांना दोन हप्ते मिळालेले नाहीत, कोणत्या कारणामुळे नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळालेले नाहीत, जर पैसे पुन्हा मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला नक्की काय करावं लागेल, याच्या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सतत मिळत राहतात. तर चला मित्रांनो, नक्की कशामुळे तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत, ते पैसे पुन्हा मिळवण्यासाठी तुम्हाला नक्की कोणतं काम करावं लागेल याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ येथून pm kisan sanman निधी योजनेच्या 16व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. मित्रांनो, अगदी एका क्लिकवर pm kisan sanman निधी योजनेच्या देशातील संपूर्ण लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan sanman निधी योजनेचा 16वा हप्त्याचे 2000 रुपये वितरित करण्यात आले. याच 16व्या हप्त्याबरोबर राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा दोन हप्ते बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तर बरेच शेतकरी या दोन हप्त्यापासून वंचित राहिलेले आहेत. काही शेतकऱ्यांना pm kisan sanman निधी योजनेचा एक आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकच हप्ता मिळालेला आहे, म्हणजे 4000 रुपयाचा लाभ मिळालेला आहे. तर काही शेतकऱ्यांना फक्त pm kisan sanman निधी योजनेच्या एकाच हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. तसेच काही शेतकऱ्यांना या दोन्हीमधून कोणत्याही एकाही योजनेचा लाभ हा मिळालेला नाही, एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झालेला नाही. तर मित्रांनो, याचं नक्की कारण काय असणार आहे, त्यासाठी तुम्हाला pm kisan sanman निधी योजनेच्या पोर्टलवरती जाऊन pm kisan sanman निधी योजनेचं स्टेटस चेक करावं लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला नक्कीच समजून येईल कशामुळे तुमचा हप्ता वितरित झालेला नाही, नक्की कोणत्या कारणामुळे तुम्हाला या योजनांचा लाभ हा मिळालेला नाही. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने pm kisan sanman निधी योजनेचं पोर्टल ओपन करा. जर तुम्हाला पोर्टल ओपन करता येत नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही pm kisan sanman निधी योजनेच्या पोर्टलवरती अशा पद्धतीने येऊ शकता. मित्रांनो, pm kisan sanman निधी योजनेचं पोर्टल ओपन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने पोर्टलचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. तर मित्रांनो, या ऑप्शनमधील नो your status या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने पुढचा विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन येईल. तर मित्रांनो, इथे पाहू शकता एंटर your registration number, या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि पुढे दिलेला कॅप्चा कोड जशास तसा टाकून गेट OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे.
आता मित्रांनो, तुमच्याकडे जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर इथे पाहू शकता नाव your registration number या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन येईल. तर मित्रांनो, इथे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता, तुमच्या मोबाईल नंबरने काढू शकता किंवा आधार नंबरने काढू शकता. जर तुमचा मोबाईल नंबर pm kisan sanman निधी योजनेच्या पोर्टलवरती अपडेट केलेला असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून सुद्धा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढता येईल किंवा जर तुमच्या आधार कार्डसोबत तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर केलेला असेल तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डच्या नंबरवरून सुद्धा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढता येणार आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला इथे आधार कार्डच्या सहाय्याने काढून दाखवणार आहे, त्यामुळे इथे तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घेतल्याच्या नंतर पुढे दिलेला कॅप्चा जशास तसा टाकून घ्या. कॅप्चा टाकल्याच्या नंतर गेट OTP वरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो OTP तुम्हाला या विंडोमध्ये एंटर OTPच्या ठिकाणी फिल करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP enter केल्याच्या नंतर इथे पाहू शकता गेट डिटेल्स या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आलेला असेल आणि तुमचं नावसुद्धा इथे दाखवलेलं असेल. आता मित्रांनो, हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी येऊन कॉपी करायचा आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून ठेवा किंवा या नंबरचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, तुम्हाला भविष्यात कधीही या रजिस्ट्रेशन नंबरची आवश्यकता असू शकते. त्यानंतर मित्रांनो, परत तुम्हाला बॅक यायचं आहे. या पोर्टलच्या मेन इंटरफेसवरती तुम्ही याल. त्यानंतर परत तुम्हाला नाव युअर स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. नाव युअर स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे पाहू शकता आता तुम्हाला तो कॉपी केलेला रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथे पेस्ट करून घ्या. रजिस्ट्रेशन नंबर पेस्ट झाल्याच्या नंतर पुढे दिलेला कॅप्चा जशास तसा तुम्ही टाकून घ्या आणि गेट OTP बटनवरती क्लिक करा. त्यानंतर परत तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल, तो 4 अंकी असेल. तो 4 अंकी OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर गेट डाटा बटनवरती क्लिक करा. गेट डाटा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमचं स्टेटस दिसून येईल. आता मित्रांनो, या स्टेटसमध्ये तुम्हाला एक महत्त्वाची बाब पाहायची आहे, ती म्हणजे तुमचं एलिजिबिलिटी स्टेटस. एलिजिबिलिटी स्टेटसवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर इथे पाहू शकता लँड सेडिंग, eKYC आणि आधार बँक अकाउंट सेडिंग या तीन गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. जर या तिन्हीमधून एखादं ऑप्शन नो झालेला असेल तर तुम्हाला एकही हप्ता येणार नाही. पाहू शकता मित्रांनो, या स्टेटसमध्ये लँड सेडिंग नो झालेला आहे. या अकाउंटचा एकही हप्ता 28 तारखेला वितरित झालेला नाही, कारण त्या अकाउंटचं लँड सेडिंग नो झालेलं आहे. आता मित्रांनो, तुमच्या स्टेटसचं जर संपूर्ण एस झालेलं असेल, तुमचं लँड सेडिंग एस असेल, eKYC सुद्धा डन असेल, आधार बँक अकाउंट सेडिंग सुद्धा एस असेल तर 100% तुम्हाला pm kisan sanman निधी योजनेचा एक हप्ता मिळालेला असेल. जर तुम्हाला pm kisan sanman निधी योजनेचा एक हप्ता मिळून सुद्धा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 2 हप्ते मिळालेले नसतील तर तुम्ही घाबरू नका, नक्कीच 100% तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुद्धा 2000 रुपये मिळणार आहेत, कारण तुमच्या स्टेटसमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे. जर तुमचं मित्रांनो या तिन्हीतून कोणतं ऑप्शन नो झालेलं असेल तर तुम्ही ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. लँड सीडिंग येस करण्यासाठी तुम्हाला फिजिकल व्हेरिफिकेशनचा फॉर्म भरून द्यावा लागेल, तुमच्या जमिनीचं रेकॉर्ड अपडेट करावं लागेल, म्हणजे तुमचं लँड सीडिंग दुरुस्त होईल. जर तुमची eKYC झालेली नसेल तर eKYCसाठी सुद्धा 3 ऑप्शन आहेत. तुम्ही OTPच्या माध्यमातून किंवा CSC सेंटरवर जाऊन बायोमॅट्रिकच्या माध्यमातून किंवा तुमच्या मोबाईलवरती तुमचा चेहरा स्कॅन करून eKYC पूर्ण करू शकता. आधार बँक सीडिंग स्टेटस जर तुमचं नो झालेलं असेल, म्हणजेच तुमचं बँक अकाउंट हे आधार कार्डसोबत लिंक नसेल तर ते करून घ्या. जर तुमचं बँक सीडिंग होत नसेल, आधार सीडिंग होत नसेल तर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये तुमचं नवीन अकाउंट ओपन करा. 100% नवीन अकाउंटमध्ये तुम्हाला या योजनांचे पैसे मिळवता येतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्हाला pm kisan sanman निधी योजनेच्या किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर मी सांगितलेल्या या 3 गोष्टी फॉलो करा. 100% तुम्हाला दोन्हीही योजनांचे पैसे येत्या काळामध्ये मिळत राहतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.